आधी त्याला वाढदिवसाला बोलवून घराबाहेर नेले, नंतर हाती दिला विषारी साप. वाढदिवसाच्या दिवशीच साप चावल्याने युवकाचा दुर्दैवी मृत्यू. चिखली शहरातील धक्कादायक घटना. मित्राचा वाढदिवस थरारक पद्धतीने साजरा करणे एका सर्पमित्राला चांगलेच महागात पडले आहे. Buldhana जिल्ह्यातील चिखली तालुक्यात वाढदिवसाच्या दिवशीच हातात विषारी साप घेऊन फोटो काढण्याचा प्रयत्न केल्याने युवकाचा साप चावल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. चिखली शहरातील गजानन नगर येथील रहिवासी संतोष जगदाळे नामक युवकाचा 5 जुलै रोजी वाढदिवस होता. पारंपरिक पद्धतीने घरात वाढदिवस साजरा केल्यानंतर मित्राचा वाढदिवस थरारक पद्धतीने साजरा करण्यासाठी शेजारील मित्र सर्पमित्र आरिफ खान, रईस खान आणि धीरज पंडितकर यांनी संतोषला वाढदिवस साजरा करण्यासाठी घराबाहेर नेले. तेथे त्याच्या हाती विषारी साप दिला. चिडलेल्या सापाने संतोष जगदाळेला जोरदार दंश केला. त्यातच त्याची प्रकृती अत्यवस्थ झाली. दोघं मित्रांनी त्याला तातडीनं स्थानिक रुग्णालयात उपचारार्थ भरती देखील केलं. मात्र उपचार पूर्ण न करताच मित्रांनी त्याची रुग्णालयातून सुट्टी करून घेतली. त्यानंतर संतोषची प्रकृती खालावली आणि त्याचा सर्पदंशाने दुर्दैवी मृत्यू झाला. संतोषच्या वडिलांनी चिखली पोलीस स्टेशन गाठून संपूर्ण हकीकत कथन करत संतोषच्या हाती विषारी साप देऊन त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्पमित्र आरिफ खान, रईस खान आणि धीरज पंडितकर विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
दिनांक 5/7/2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास तीन मित्र संतोष, धीरज आणि आरिफ हे वाढदिवस सेलिब्रेट करायचा असं म्हणून संतोष याच्या घराजवळून निघाले. धीरज याच्या घरासमोर त्यांनी वाढदिवस साजरा करत असताना सोबत आरिफ जो सर्पमित्र देखील आहे यानं बरणीमध्ये एक साप नेलेला होता. तो त्या सापासोबत फोटो काढण्यासाठी धीरज याने तो साप संतोष याच्याकडे दिला आणि त्यावेळेस संतोषच्या हातात साप आल्यानंतर तो त्याच्या उजव्या हाताच्या करंगळीला चावला. साप चावल्यामुळे आरिफ आणि धीरज याने त्या संतोषला योगीराज हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केले, परंतु उपचार पूर्ण होण्याच्या आधीच त्याचा डिस्चार्ज करून त्याला धीरज याने त्याच्या घराच्या समोर आणून ठेवले. रात्रीच्या दरम्यान त्याला योग्य उपचार न मिळाल्याने संतोष याचा रात्रभरात मृत्यू झाला. धीरज आणि आरिफ या दोघांनी त्याला साप हातात घ्यायला लावल्यामुळे आणि तो साप चावल्यामुळे संतोष याचा मृत्यू झाला, अशी तक्रार संतोषचे वडील देविदास विठोबा जगदाळे यांनी पोलीस स्टेशन चिखली येथे दिली. त्यांच्या तक्रारीवरून धीरज आणि आरिफ या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गुन्ह्याचा पुढील तपास PSI Bhagwatkar साहेब, चिखली पोलीस स्टेशन हे करीत आहेत.